चला, मी आली आहे नंदुरबारच्या शिवधामला, आमच्या नंदुरबारच्या शिवधामला. तर इथं राशासाठी आलो आहे आम्ही खास तिला गार्डन फिरवण्यासाठी. चला, तुम्हाला पण दाखवते. आमचं नंदुरबारचं शिवधाम खूप छान आणि खूप मस्त आहे. संध्याकाळीच खुलतं फक्त एक वेळेस, तर खूप गर्दी असते. आता आम्ही स्टार्टिंग केलेली आहे, लवकरच येऊन गेलो आम्ही. आता तर गर्दी व्हायची बाकी आहे. खूप म्हणजे खूप. संध्याकाळ रात्री 9 वाजेपर्यंत खूपच गर्दी असते इथं, 9-10 वाजेपर्यंत. तर बघा, आम्ही ना इथं राशाला मस्तपैकी फिरवते आणि राकूही तर तिचे व्हिडिओ घेत होता, शूट करत होता तिचे व्हिडिओ. आणि इथं बघा, मस्तपैकी भोलेनाथ बसलेले आहेत. भोलेनाथची मूर्ती आहे इथं, शिव भोलेनाथची मूर्ती आहे. आणि बघा, परिसर किती छान आहे. खूप छान, खूप मस्त गार्डन आहे, फिरण्यासारखं आहे आणि बघण्यासारखं आहे. तुम्ही कधी पण या, फक्त संध्याकाळी 5 वाजेपासून तर 9-10 वाजेपर्यंत हे चालू असतं. तर खूप मज्जा येते. बघा, फुलं पण वेगवेगळे कलरचे मस्तपैकी, खूप भारी गार्डन सजवलेलं आहे यांनी. तर आम्हाला तर कधीच येऊ येऊ करत होती, पण आता पहिल्यांदाच आलो आम्ही. आता 1.5-2 वर्ष होऊन गेले शिवधामला. तर आम्ही आता आलेलो आहे, पहिल्यांदाच आलेलो आहे. तर आता येत राहू आम्ही. तर वेळच भेटत नव्हता, पण आता वेळ काढून आलेलो आहे राशासाठी. बघा, गार्डनमध्ये हे सगळे काही गुलाबाचे फुलं आहे, इतके छान फुलं आहेत ना, पूर्णपणे गुलाबाचेच फुलं आहेत हे. आणि मस्त इथं आहे ना, बघा, नमस्कार करताना पण मी व्हिडिओ पण घेतला आहे आणि फोटो पण घेतलेला आहे. खूप छान, मला तर खूपच आवडलं, इतकं आवडलं ना, म्हणजे खूपच भारी वाटतं. आणि इथं आल्यावर आहे ना, निघावं असं वाटत नाही. आम्ही तर आहे ना काल पण आलेलो होतो, पण केंद्रामध्ये गेलो आणि इथं हे बंद होतं, कारण फवारणी केली होती. ज्या दिवशी फवारणी करतात ना, त्या दिवशी म्हणजे बंदच असतं ते, कारण लहान लेकरं फिरतात, त्यासाठी कुठं पण हात लावतात. मग फवारणी केलेली असते, त्यासाठी आहे ना त्यांचे रूलच आहेत, ते बंद ठेवतात ते, कारण इजा व्हायला नको लहान लेकरांना. इतकी त्यांची इथं सिक्युरिटी आहे. खूप छान आणि खूप मस्त, मला तर खूपच आवडलं. तर बघा, आता राशाला घेऊन पण फोटो काढत होती अंशू. एकच नंबर मस्त महादेवाची इथं मूर्ती आहे, खूप मस्त, मला तर खूपच आवडली. आणि राशा मॅडम तर इतके एन्जॉय करत होते ना, नुसते इकडे तिकडे भटकत होते. आणि बघा फुलं, वाव, काय फुलं आहेत. आणि हे सगळे काय मस्तपैकी महादेवाचे सर्व काही इथं मस्त मंदिरासारखं हे केलेलं आहे. खूप छान, म्हणजे खूप, मला तर खूप आवडलं. तर आता खूप फिरलं गेलेलं आहे आम्ही. थोडं म्हटलं चला आता तिथं गार्डनमध्ये थोडे झोके वगैरे खाऊ मस्तपैकी इथं. तर आता घेऊन गेलो तिकडे राशाला पण.
आता मध्ये जातोय आम्ही, जिथं मस्तपैकी पालख्या आहेत, झुले आहेत, मस्त आहे इकडे तिकडे. आता राशाला घेऊन गेलो आम्ही. इथं आहे ना पालख्यांवर पण बसवलं. आता राशा घसरगुंडीवर बसायचं म्हणते, तर त्याला घसरगुंडीवर पण बसवलं आम्ही. हे बघा, मस्त लहान लहान लेकरं मस्त झुले, मस्त पालख्या. इथं राशाला आम्ही झोक्यावर बसवलेलं आहे मस्तपैकी. आणि आता झुला पण झुलला गेला तिचा. आता गार्डनमध्ये फिरते बघा. बॉल पण आणले होते आम्ही त्याला सोबत खेळण्यासाठी. आणि बघा, बॉल बॉल खेळते ती इथं. अंशू पण तिच्यासोबत एन्जॉय करते. म्हणजे आम्ही सगळ्यांनीच इथं खूप सारा एन्जॉय केलेला आहे. आता तर आम्ही परत परतच येऊ आणि शिवधामचं दर्शन तुम्हाला परत परतच दाखवू. बघा, राशाला तर इतकी मज्जा येत होती ना, आणि तिला असं आहे ना बाहेरच खूप आवडतं. घडी घडी परत परत ते आम्हाला हात धरून धरून बाहेरच खेचते. बाहेर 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 असं बोलता येत नाही ना तिला, बाहेर बाहेर असं करत असते ती. तर तिला खूपच मज्जा येते आणि खास आम्ही तिच्यासाठीच आलो होतो. तुम्हाला परत एकदा दाखवते बघा गार्डन इकडचं साईड. हे बघा, खूप छान आणि खूप मस्त गार्डन आहे आमच्या नंदुरबारमध्ये. इतकं छान गार्डन आहे ना, खूपच मस्त. संध्याकाळीच सर्वजण येत असतात इथं लहान लेकरांना घेऊन पण, आणि असं कपल कपल्स पण येतात आणि म्हातारे म्हातारे पण येतात.
तर बघा, खूप छान फॅमिली पण येते असं, म्हणजे एन्जॉय करायला खूप सारे लोक इथं येतात. आता आमचं आहे ना खूप फिरणं झालं, आता आम्ही इथं बसून गेलो मस्तपैकी. आणि त्यानंतर आता थोड्या वेळाने आम्ही निघणार आहोत. तर चला म्हटलं, आता घरी काय जायचं, आपण मस्तपैकी एखाद्या हॉटेलला जायचं, तिथंच जेवण करायचं मस्तपैकी आणि घरी बाकीच्यांना पार्सल घेऊन जायचं. तर आम्ही इथून निघालो. आता राशा मॅडम तर निघायचंच म्हणत नाही. बघा, परत परत आमच्या हातून सुटून तिकडे जाते ती बसायला. ती म्हणते की मला इथंच खेळू द्या. हे बघा, आमच्या जवळून असं पडून जाते ती. परत आम्ही पकडून आणतोय तिला, परत तिकडे चालली जाते. तर बघा, इथं हे पण असं आहे. तर चला, आम्ही आता निघतो. बाय बाय करण्यासाठी तुम्हाला बाय बाय. चला, आता भेटू आपण एखाद्या हॉटेलला. निघतो आम्ही. खूप एन्जॉय केला गेला इथं आता. आणि कसं वाटलं तुम्हाला आमच्या नंदुरबारचं शिवधाम गार्डन, तर आम्हाला नक्कीच सांगा. आता आम्ही आलो इथं हॉटेलला, रिक्षावरच येऊन गेलो तिकडनं. तर बघा, इथं आता ऑर्डर करतोय आम्ही काहीतरी खाण्यासाठी. तर राशा मॅडम पण बसलेले इथंच. काय खायचं आता, तर जोराचीच भूक लागून गेलेली आहे गार्डन फिरून फिरून. आता आम्ही मस्तपैकी पनीर चिल्ली पावभाजीची ऑर्डर केलेली आहे. बघते पहिले मेनू बघितला मी, नंतर ऑर्डर केले मग काय घ्यायचं ते. राशा मॅडम इथं पण खूप मस्ती करत असते. ती म्हणजे कुठंच अशी शांत बसतच नाही, तिला मस्ती मस्ती मस्तीच आवडते तिला. तर बघा, मी मेनू बघते आता काय ऑर्डर करायचं असं. तर मग पनीर चिल्ली आणि पावभाजीच ऑर्डर केली आम्ही. आणि आम्ही स्टार्टिंगलाच येऊन गेलो इथं पण लवकर. आता गर्दी व्हायला सुरुवात होणार आहे. ही जाधव हॉटेलमध्ये आलो आहे आम्ही. इथं पण खूप गर्दी होते खूप, आणि खूप छान मस्त क्वालिटीवालं जेवण भेटतं इथं. पुलाव असतो, पनीर चिल्ली, मंचुरियन, डोसा सर्व काही असतं इथं. त्यानंतर आईस्क्रीम, लस्सी सर्व असतं इथं. आता आमची ऑर्डर येते तोपर्यंत आम्ही इथं टाईमपास करत आहे. पाणी वगैरे पिऊन घेतलं. आणि एक खास गोष्ट म्हणजे पाणी आम्ही राशासाठी घरूनच आणतो, कारण की असं बाहेरचं पाणी तिला अजिबात सहन होत नाही. कुठेही गेलो ना तर आम्ही आमची बॉटल भरूनच घेऊन जातो.
आम्ही तरी पिऊन घेतो बाहेरचं ते बाटल्या वगैरे घेऊन, पण तिला तर नाही, तिला तर घरचंच पाणी देतो आम्ही फिल्टरचं. तर चला, आमची ऑर्डर पण आता येऊन गेलेली, आम्ही बसतो आता खायला. मस्तपैकी चमचमीत अशी पनीर चिल्ली. बघा किती क्वालिटीवाला जेवण असतं इथे. जर तुम्हाला नंदुरबारमध्ये जर तुम्ही आले, गावातले असो बाहेर गावाचे, तर नक्कीच जाधव हॉटेलला भेट द्या. खूप मस्त क्वालिटीचं जेवण असतं ते, क्वालिटीचं जेवण असतं तिथं. पावभाजी तर बघून घ्या तुम्ही, एकच नंबर. बाहेर रिक्षावाले गाड्यावाले फिरतात ना, तो आवाज येतोय. तर मस्तपैकी आम्ही इथं जेवण वगैरे केलं, नंतर आईस्क्रीम खाल्ली. अंशूने कोन खाल्ला, मला पण कोनच घेणार होती पण मी नाही घेतला, मला आवडत नाही. मला ही साधी शुगर फ्री आईस्क्रीम घेतलेली आहे मी इथं, आणि मँगोवाली, तर ती खाते मी, मला तीच आवडते. राशाला आम्ही जास्त आईस्क्रीम खाऊ घालत नाही. लहान लेकरांना कसं 2-3 वर्षानंतरच काही पण गोडधोड खाऊ घालायचं, तर आम्ही तिला तसं काही देत नाही. जास्तच जर ती हे करायला लागली, थोडंसं तिच्या तोंडात असं बोटाने खाऊ घालून देतो. चला तर मग कसा वाटला तुम्हाला आमचा हा गार्डनचा व्हिडिओ, तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.